चोर चोर मौसे भाई अशी एक कहाणी झालेली आहे. काँग्रेस आणि भाजप आणि राष्ट्रवादी हे नाटकबाजी यांची हे जनतेला समजत नाही असं वाटतं त्यांना.
यावेळेस नवीन चेहरा, नवीन उमेदवार झळकला पाहिजे लातूरमधून. लातूरची दिशा बदलली पाहिजे.
बेचो, सब बेचो और देश चलाओ, ऐसा नहीं चलेगा.
नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय Maharashtra Jivan News. खासदार लोकांच्या मनातला किंवा खासदार मतदारांच्या मनातला हे पर्व घेऊन आम्ही धनेगाव या गावामध्ये आलेलो आहोत. लातूर तालुक्यामध्ये धनेगाव नावाचं गाव आहे. तिथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथं काही मतदार सुद्धा आहेत. काय सांगाल मामा, कोण निवडून येईल, कुणाला मतदान करणार?
आम्ही काळे सरना मतदान करणार. काँग्रेस असो, बीजेपी असो, आतापर्यंत आले निवडून गेले, पण आता ही एक नवीन चेहरा आहे, ह्याच्यामुळं आपण त्याच्या पाठीशी आहे.
म्हणजे सत्ता बदल व्हायला पाहिजे असं आपलं मत आहे.
ओके,
आपल्यासोबत काही वयोवृद्ध मतदार सुद्धा आहेत. काय नाव मामा आपलं?
माणिक कांबळे.
माणिक कांबळे. बर कांबळे मामा, मला एक सांगा, आता सध्या लोकसभेचं वातावरण गरम होताना दिसतंय आपल्याला.
हो
भाजपा आणि काँग्रेस दोन्ही आपापल्या परीने प्रचार करतायत.
हो.
आता या प्रचारामध्ये कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला?
या प्रचारामध्ये लातूर तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये फक्त काँग्रेसने जोर मारला, पण 5 तालुक्यामध्ये पूर्ण बीजेपीला बहुमत आहे.
बीजेपीला. आपण बीजेपीलाच मतदान करणार.
हो, बीजेपीलाच मतदान करणार.
बरं, का बीजेपीला मतदान करावं असं वाटतं तुम्हाला?
बीजेपीला मतदान करणार म्हणजे का, शेतकऱ्याला प्रत्येक महिना 500 रुपये, राज्य सरकारचे 500 आणि केंद्राचे 500, उज्ज्वला गॅस योजना, बचत गट, पुन्हा शेतकऱ्याला सोसायटी माफ केली, 1.5 लाखापर्यंत 2 लाखापर्यंत माफ केली आणि त्याला परत 1 लाख कर्ज दिलं. आणि चालू बाकीदाराला देखील ज्याचे 50,000 असतील त्याच्या खात्यावर 50,000 शासनाने जमा केले. फक्त हे केंद्र सरकारने केले
केंद्र सरकारनं कर्जमाफी केली, शेतकऱ्यांना 6,000 रुपयाचं वर्षाचं अनुदान दिलं, त्याच्यामुळे तुम्हाला भाजपाला मतदान करावं असं वाटतं.
केलं.
बरं बरं,
भाजपला मतदान करावं.
ते माफी नाही हो.
आपल्यासोबत अजून काही मतदार आहेत. काय नाव सांगाल आपलं?
आपलं संदीपान भास्कर कांबळे.
बरं, काय सांगाल की सध्या मतदानाची प्रक्रिया जोरात चालू आहे. येत्या 7 मार्चला माफ करा, येत्या 7 मे दिवशी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे.
हो.
तर काय सांगाल, कोण निवडून येईल, कुणावर जास्त कल वाटतोय आपल्याला?
सध्या साहेब आता हे कसं आहे, आमच्याकडे आतापर्यंत काँग्रेसचीच भूमिका होती, तर ह्या वेळेस काँग्रेस येणार नाही हे असे आमचे मत आहे.
बर बर, म्हणजे दिवंगत लोकनेते विलासराव देशमुख असताना काँग्रेसवर जास्त विश्वास होता, त्यांचं नेतृत्व मान्य होतं, परंतु आता विलासरावांच्या नंतर काँग्रेसमध्ये असं उमदं नेतृत्व नाही असं म्हणायचं.
होता. हो. नंतर नाही नाही नाही, नेतृत्व नाही आमचं आता. आम्ही सरळ सरळ बदल झाले माणसं.
बर
आम्ही
बर, म्हणजे भाजपाला मतदान करणार.
भाजपाला 100% आम्ही मतदान उघड राहून करणार.
काय वाटतं तुम्हाला, येईल वाटतं भाजपा?
भाजप 100% येते साहेब.
बर, भाजपा 100% येईल वाटतं. इकडे युवा मतदार आहेत आपल्यासोबत काही धनेगावचे. काय नाव सांगाल भाई आपलं?
माझं नाव पवन कांबळे शेलूकर, मी समता सैनिक आहे.
बर.
आणि यावेळेस काहीतरी नवीन एक उदगीरकर आपले वंचित बहुजन आघाडीचे जे आहेत त्यांना एक वेळेस या जनतेनं, जिल्ह्यातल्या जनतेने एक वेळेस त्यांना पण एक चान्स दिला पाहिजे. कारण चोर चोर मौसेभाई अशी एक कहाणी झालेली आहे. काँग्रेस आणि भाजप आणि राष्ट्रवादी हे नाटकबाजी यांची हे जनतेला समजत नाही असं वाटतं त्यांना, पण जनता सुजाण झालेली आहे आता. आणि आमच्या इकडे कसं आहे, जास्त करून <clears throat> Congress आहे, पण काँग्रेस दलितांना म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा पण थोडासा बदललेला आहे.
बदललेला आहे.
आणि त्यांनी घराणेशाहीला पहिल्यापासून पोषक असं वातावरण आहे त्यांचं, त्याच्यामुळे आपण उदगीरकरांना <clears throat>
बर. काँग्रेसचा दलितांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, म्हणजे नेमकं काय म्हणायचं आपल्याला? डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी. बर, काय सांगाल शिवाजी काळगे यांच्या उमेदवारीबद्दल तुम्ही?
काय SC ला आहे लोकसभेची उमेदवारीची इथली सीट, तर ते नवीनच कुठल्या तरी <clears throat> नवीनच हा जंगम अशी त्यांची जात आहे आणि ते SC ला सोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC साठी काहीतरी न्याय मिळेल अशासाठी हा लोकसभेसाठी मतदार राखीव संघ केला होता, पण फसवणूक करत आहेत हे, सरळ सरळ फसवणूक करत आहेत.
बर. अच्छा. मतदारसंघ राखीव केला होता. बर बर
यांना वाटत आहे लोकांना समजत नाही, पण आता नागरिक खूप सुजाण झालेले आहेत.
बर. म्हणजे जातीय कॅटेगरी न लावता तांत्रिक कॅटेगरी लावून एक कुठला तरी एससीचा उमेदवार उभा केला असं आपलं म्हणणं आहे.
हो, डमी उमेदवारच म्हणायचं त्याला आता.
डमीच म्हणायचं आहे.
हो, डमीच आहे ते लोक.
बर, काय सांगाल भैया आपण, आपलं मत काय? आता ह्या भैयांनी सांगितलं की वंचितकडे बघितलं पाहिजे, काँग्रेसलाही सोडलं पाहिजे आणि भाजपालाही सोडलं पाहिजे. आता आपण वंचितला धरूया, नवीन मत परिवर्तन आपलं झालं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. आपलं काय म्हणणं आहे?
पवन भैयाने जे सांगितलं ते अगदी बरोबर सांगितलेलं आहे.
बर.
युवा पिढीने तर 100% लक्षात घेतलं पाहिजे की यावेळेस नवीन चेहरा, नवीन उमेदवार झळकला पाहिजे लातूरमधून. लातूरची दिशा बदलली पाहिजे. घराणेशाही आणि थोडक्यात हुकुमशाही, BJP म्हणजे हुकुमशाही आहे. आता जर आजोबांनी म्हणले महिन्याला 500 रुपये म्हणजे इन्कम येते. मी पण शेतकरी आहे, माझ्या पण वडिलाच्या नावावर येते, पण सोयाबीनला भाव काय आज, बरोबर आहे?
बरोबर बरोबर आहे.
तुरीला भाव काय, याचे पैसे कुठं चालले, याचा पण विचार करूनच मतदान केलं पाहिजे, एवढीच विनंती करतो.
बरं, आपण म्हणलात की शिवाजी काळगेच्या नावावर डमी उमेदवार उभा केलाय, परंतु भाजपचा उमेदवार जो आहे तो तरी कॅटेगरी मधला SC मधलाच आहे, दलित आहे. आपण काय सांगाल?
हो, SC मधले आहेत, पण ते भाजप नको आहे लोकांना.
बर.
त्यामुळे आता जनता आता वंचित बहुजन आघाडीच्या पूर्ण पाठिंबा देत आहे आणि वंचितचं थोडंसं वारं आता थोडं
15 लाख रुपयाची आम्ही अजून वाट बघायला, 15 लाखापैकी 15,000 बी आले नाहीत आमच्या मोबाईल, त्याची वाट बघतच आहे आम्ही.
बर बर.
सरळ सरळ फसवणूक करून लोकांची दिशाभूल करून मोदी पंतप्रधान या देशाचे मोदी आहेत, त्यांना हे शोभत नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये लबाड बोलणं. हे लबाड बोलणं हे जनतेला काही पटणार नाही. 15 लाख देतो म्हणतात, प्रायव्हेटेशन करतात, रेल्वे बेचो, भेल बेचो, सब बेचो और देश चलाओ, ऐसा नहीं चलेगा. देश देश ऐसा
देश खाजगीकरणाच्या वाटेवर आहे असं आपल्याला म्हणायचं.
हो, देश खाजगीकरणाच्या वाटेवर आहे. आणि या <clears throat> आता आरक्षणाचा तर उगा नावाला आरक्षण राहिलेलं आहे. आता तर आरक्षणाचं कुठलंच काय राहिलं नाही. पूर्ण प्रायव्हेट केल्यामुळे SC, ST, minority, OBC यांचं पार खात्मा करून टाकलेला आहे भाजपने.
हो, खाजगीकरण केल्यानंतर आरक्षणाचा फायदा तरी काय?
काहीच फायदा नाही, वेड्यात काढत आहेत फक्त हे.
परंतु मराठा बांधवाचा मुद्दा तर आरक्षणावरती टिकून आहे, ठाम आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण?
मराठा बांधवासाठी बाळासाहेब आंबेडकर हे खंबीर खंबीर साथ देणार आहेत. मराठा बांधवांनी यावेळेस वंचित बहुजन आघाडींना साथ दिली तर त्यांना खरंच फक्त न्याय जर कोण देऊ शकत असेल तर आंबेडकर घराणंच देऊ शकेल.
नक्कीच.
हो.
नक्कीच. तर वंचित बहुजन आघाडी न्याय देईल असं यांचं म्हणणं आहे. भाजपची सत्ता, भाजपचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही, तर काँग्रेसनं मात्र दलितांची दिशाभूल केली, दलितांच्या नावावर SC उमेदवार म्हणून डमी उमेदवार उभा केलाय असं म्हणणं आहे. 2008 पासून लातूर मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ म्हणून घोषित केला गेला, परंतु भाजपी नाही आणि काँग्रेसही नाही, आता वंचितकडे आपण पाहूया असं या सुजाण नागरिकाचं, सुजाण मतदाराचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून एक युवा मतदार आहे. काय सांगाल भैया, कोण निवडून येईल, कुणाला मतदान करावं असं वाटतंय?
आम्हाला जे प्रकाश आंबेडकर जे सांगतील ते आम्ही त्या मार्गावर चालणार आहोत.
बर
आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही.
बर. बीजेपीला मतदान करणार नाहीत तर काँग्रेस?
नाही नाही, हुकुमशाही आहे ते, हुकुमशाही सरकार नको आहे आम्हाला.
हा, बर, हा,
जर आपण बँकेमध्ये 2000 रुपये फिक्स जर जमा केले तर 6% आपल्याला 120 रुपये व्याज मिळतं.
बरोबर आहे. हा,
आणि ते 2000 रुपये कर्ज घेतलं तर 13% आपल्याला 260 रुपये भरावे लागतात.
बरोबर आहे.
आणि 2000 रुपयाची आपण जर खरेदी केली तर तेच GSTचे 18% 360 रुपये GST भरावी लागते.
हा, बर.
तरी आपल्याला देश मोदी हटाव देश बचाव करायचंय बस.
म्हणजे मोदी मोदी वेगवेगळ्या वल्गना करून, मोदी वेगवेगळे आमिष दाखवून जनतेला लुटत आहेत. जर आता भैयांनी सांगितलं, बँकेचं उदाहरण दिलं, 2000 रुपये आम्ही बँकेत भरलो तर आम्हाला 120 देत आहे, तेच 2000 रुपये आम्ही कर्ज घेतलो तर आम्हाला जवळपास 300 रुपये व्याज भरावं लागते आणि त्याच 2000च्या वस्तू घेतल्या तर आम्हाला जवळपास 350 ते 400 रुपये टॅक्सच्या नावाखाली पैसे भरावे लागतात. याचा अर्थ काय, तर मोदी आम्हाला लुटत आहेत असंही यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा या मतदाराकडे आलेलो आहोत, यांच्या भावना काय आहेत बघूयात आपण.
आता कसं आहे साहेब, मोदी सरकारनं खूप वल्गना केल्या की आम्ही भ्रष्टाचार हटवू, आम्ही फलानं करू, बिस्तानं करू काय, आणि 15 लाख प्रत्येकाच्या खात्यामध्ये देऊ. पण हे सब सब खोटं आहे. कारण काँग्रेसचा विरोध करून आज काँग्रेसचे बडे बडे नेते आज भाजपमध्ये घेऊन हे काय साध्य करत आहेत?
प्रत्येक नागरिकाला काही वेड समजत आहेत का भाजपवाले? हा, आज भाजप ही काँग्रेसच झालेली आहे. त्याच्यासाठी आता लोकांना बदल पाहिजे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही खूप आवश्यक आहे. आता आपले मराठा बांधवांनी सध्या भावना व्यक्त केल्या की बाबा आता आम्हाला वंचित बहुजन आघाडीला आम्ही, कारण आंबेडकर घराणा असा आहे की प्रत्येकाचा प्राण्याचा सध्या विचार करते, पक्षाचा सध्या विचार करते. बाबासाहेबांनी प्राण्याला जर कुणी जर विनाकारण मारत असेल त्याला सध्या न्याय देण्याचं काम केलेलं आहे. हे तर माणसं आहेत, त्यासाठी यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा विजय निश्चितच आहे.
नक्कीच तर डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानावर विश्वास ठेवा, डॉक्टर बाबासाहेबांची न्यायव्यवस्था मान्य करा. भाजप आम्हाला नको आहे, कारण भाजप हे पूर्ण काँग्रेसमय झालेलं आहे. काँग्रेसचे संपूर्ण बडे बडे नेते भ्रष्टाचार करून भाजपमध्ये गेलेले आहेत, तर काँग्रेसनं मात्र डमी उमेदवार उभा केलाय असं म्हणणं आहे. मला एक सांगा भैया, आता भैयांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या की काँग्रेस नको आणि भाजप नको, आम्हाला वंचितच नेतृत्व पाहिजे, काय सांगाल? वंचित येईल वाटते तुम्हाला?
येईल ना, 100% येईल. सर्व आम्ही साथ देणार आहोत.
काय अपेक्षा आहेत वंचित आल्यानंतर तुम्हाला?
वंचित आल्यानंतर आमचं सरकार बनेल ना. आता तुम्ही हुकुमशाही चालवताय, आम्हाला लोकशाही वाचवायची, संविधान वाचवायचंय, संविधानासाठी करायचंय आम्हाला. हे हुकुमशाही नको. हे मेरे भाई और बहनो, मेरे देशवासी म्हणून पूर्ण जनतेला उल्लू बनवते ते सध्याला. हा, काही नाहीये. आणि ज्यावेळेस राम मंदिरचं उद्घाटन भूमिपूजन होतं त्यावेळेस राष्ट्रपती मुर्मू यांना घेऊन गेले का सोबत ते? कारण ते दलित आहेत म्हणून ना, आदिवासी समाज आहेत म्हणून त्यांना बोलवले का? हे सांगा तुम्ही मला, ह्या मुद्द्यावरती बोला. द्या म्हणा कुणी मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती स्टेटमेंट द्यायची का? द्या म्हणा, येऊन इथे या म्हणा त्यांना. घेऊन गेले का त्यांनी?
नक्कीच तर भाजप हा जातीवादी पक्ष आहे. भाजपनं जेव्हा राम मंदिराचं उद्घाटन केलं तेव्हा राष्ट्रपती मुर्मू यांना नेलं नाही, त्याचं कारण त्या आदिवासी होत्या, त्या दलित होत्या, त्यामुळे आम्हाला भाजपचं नेतृत्व मान्य नाही, भाजप हा जातीवादी पक्ष आहे असं युवकाचं म्हणणं आहे. काँग्रेसकडे पाहिलं तर काँग्रेसचं म्हणणं काँग्रेसच्या बाबतीत असं म्हणणं आहे की काँग्रेसनं डमी उमेदवार उभा केला आहे, डॉक्टर शिवाजी काळगेच्या रूपामध्ये दलितावर झालेला तो शुद्ध शुद्ध अन्याय आहे असंही म्हणणं आहे. परंतु या दोन्हीला एक नवा पर्याय, नवी उमेद, नवा पर्याय म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीकडे बघणार आहोत आणि वंचित बहुजन आघाडीला जास्तीत जास्त मतानं निवडून द्यावं असंही इथल्या युवा वर्गाचं म्हणणं आहे. परंतु हा कल सत्यामध्ये उतरण्यासाठी येत्या 7 मेच्या नंतर आपल्याला हा कल सत्यामध्ये किती उतरणार आहे हे पाहावं लागणार आहे. परंतु या धनेगाव वासियांचं, धनेगावकरांचं मत कुणाकडे जास्त जात आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, धनेगाव, लातूर.